हाय फ्रेंड्स, किचन कुक चॅनलला तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजची आपली रेसिपी आहे फिश करी. कसं बनवायचं ते बघणार आहोत. पण फिश करी जास्त लोकांना आवडत नाही, कारण त्याच्यामधले मासे थोडे पानचट लागत आहेत. त्याच्यामुळे मी तुम्हाला आज थोड्या वेगळ्या पद्धतीने रेसिपी दाखवणार आहे, जेणेकरून ते तुम्हालासुद्धा आवडेल. तर त्याच्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे आता आपण ते बघूया. 15 पाकळ्या लसूण, अद्रक, 1 चम्मच जिरं, अर्धा चम्मच शहाजिरं, पाव चम्मच हळद, चवीनुसार मीठ, 2 चम्मच मिरची पावडर, 1 चम्मच धनिया पावडर, कोथिंबीर, 2 चम्मच खिसलेला खोबरा आणि 2 छोटे साईजचे कांदे, 1 चम्मच काळा मसाला आणि 2 चम्मच फिश करी प्रकारचा मसाला हे आणि हे अद्रक लसूणचं पेस्ट. ते मी कांदा परतून घेणार आहे. 2 छोटे साईजचे कांदे कापून घेतले होते. 1 चम्मच तेल टाकलंय. कांदा परतून झालेला आहे, ते काढून घेणार. सुकं खोबऱ्याचं खीस टाकलंय 2 चम्मच. बघा हलकासा सोनेरी रंग आलाय. आता आपण काढून घेणार. इथे मी 1 किलो फिश घेतले, त्याला स्वच्छ धुवून घेतले आणि चवीनुसार मीठ टाकलं, हळद टाकलंय पाव चम्मच, अद्रक लसूणचं पेस्ट 1 चम्मच आणि लिंबू टाकलंय. लिंबूने ना जे माशांना वास येते ना ते वास अजिबात येत नाही, त्याच्यासाठी लिंबू नक्की टाका. ते लिंबूचं बी पडली होती ती काढलं मी आणि ते अद्रक लसूणचं पेस्ट लावून घेते सगळ्या माशांना. सगळ्यांना व्यवस्थित लावून घ्यायचं अद्रक लसूणचं पेस्ट. बघा मी इथे सगळ्यांना लावून झालेलं आहे. आता अर्धा तास ठेवणार आहे. अर्धा तासानंतर आपण बनवायला घेणार. आता इथे मी वाटण तयार करते. इथे खोबरं आणि कांदा भाजलेला घेतले, लसूण, अद्रक, जिरं, शहाजिरं याचं आपण वाटण करणार आहे. जेवढं बारीक होईल ना तेवढं बारीक केलं आहे मी. आता मी इथे तेल घातले, 3 पळ्या तेल घातलं.
आणि तेल गरम झाले, आता वाटण करून ठेवलं होतं ते टाकणार आहे आपण. मिक्स करून घेतलं आणि झाकून ठेवणार आहे 5 मिनटं. बघा 5 मिनटं झालेत आणि व्यवस्थित आपलं मसाला परतून झालेला आहे. तेल पण असं वेगळं झालं आहे आता. आता आपण याच्यामध्ये मसाले टाकणार. 2 चम्मच मिरची पावडर घेतले मी, 1 चम्मच धनिया पावडर आणि 2 चम्मच प्रकाश मसाला घेतले फिश करीचं आणि 1 चम्मच काळा मसाला घेतले. काळा मसाला आणि ना चव झन्नाट लागते. याच्यामध्ये पाणी टाकले थोडंसं. पाणी नाही टाकलं ना तर आपले मसाले जळत आहेत, त्याच्यासाठी थोडंसं पाणी टाका, जास्त नको. मी जेवढं टाकलं आहे ना थोडंसंच टाकलं आहे मी, तेवढं पाणी नक्की टाका. हळद टाकलं आहे आणि चवीनुसार मीठ. मीठ पण ना म्हणजे विचार करून टाका, कारण आपण फिश मॅग्नेटला पण वापरलं आहे. आता झाकून मी 10 मिनटं मीडियम आचेवर ठेवणार आहे. इथे मी 2 ग्लास पाणी ठेवले. आपण फिश करीला थंड पाणी अजिबात वापरायचं नाही, गरम पाणी वापरते मी. तर बघा 10 मिनटं झालेले आहे आणि मसाला पण व्यवस्थित परतून झालेला आहे. आपलं तेल पण पूर्णपणे वेगळं झालं आहे. आणि बारीक कापलेली कोथिंबीर, आता जे गरम पाणी करून ठेवलं होतं ते टाकणार आहे. पाणी तुम्ही तुमच्यानुसार टाका, कमी जास्त, कारण तुम्हाला केवढं रस्सा पाहिजे तेवढा रस्सा विचार करून टाका. म्हणजे पाणी जेवढं रस्सा पाहिजे तेवढं. मी ते 1.5 ग्लास पाणी वापरलं आहे. तर बघा आता झाकून ठेवते मी 5 मिनटं उकडी होईपर्यंत. बघा आपल्या रस्स्याला ना व्यवस्थित उकळी आलेली आहे. आता आपण फिश टाकणार आणि फिशला जास्त वेळ शिजवत नाही बसायचं, फक्त 2 मिनटं मी इथे तिला म्हणजे शिजवणार आहे. थोडंसं मिक्स करायचं, फक्त 2 मिनटं झाकून शिजवलं आहे. जास्त शिजवलं ना तर मच्छी मग तुटते. तर बघा 2 मिनटं झालेले आहेत आणि एकदम हलक्या हाताने पलटी केलं आहे मी, कारण ती फिश आहे लगेच तुटते.
आणि व्यवस्थित शिजली गे. तसं बघायला गेलं तर फिशला वेळच नाही लागत शिजायला. बघा, रेडी झाले, मस्तपैकी उकडी पण आले आणि आपली फिश करी रेडी झाले आणि चव तर भन्नाट झाली होती. काय सांगू तुम्हाला, एक नंबर झाली होती. नक्की तुम्ही बनवून बघा आणि मला कमेंट करा की कशी बनली होती. आणि जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, बाय. भेटू आपण.